14 जुलै रोजी एरलानजीक 4 मोटरसायकलवर 8 व्यक्तींनी अमरावती येथील आकाश एजन्सीचा किराणा वरुड येथील वाटप करून संबंधित व्यापाऱ्यांकडून 3,60,725 रुपये चालक व वाहक याला मारहाण करून लुटून नेले होते. मोर्शी पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बारकाईने तपास करून 16 जुलै रोजी शुक्रवारीला 6 चोरट्यांना 24 तासाच्या आत जेरबंद केले. यातील 2 आरोपी अजूनही फरार आहेत. सदरची कारवाई ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन व मोर्शी उपविभागीय पोलीस अधिकारी कविता फरतडे यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्शी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय सोळंके, जिल्हा गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सूरज सुसतकर व आकाश चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सचिन भोंडे आणि राजू मडावी, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र बावने, संदीप वानखडे, विष्णू पवार यांनी केली. सदर आरोपीजवळून 4 मोटरसायकल व त्यांच्याजवळून 3,05,550 रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपींना शनिवारी मोर्शी येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 19 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
14/7 रोजी साधारणतः 3:30 ते 3:45 वाजताच्या दरम्यान एक गाडी लुटण्यात आली होती येरला फाट्याच्या जवळ, ज्याच्यामध्ये जवळपास 3,60,000 रुपये कॅश लुटारूंनी लुटून नेलेली होती. त्यामध्ये कुठलाही क्लू मिळत नव्हता, परंतु स्थानिक गुन्हे शाखा आणि मोर्शी पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय मेहनत घेऊन व छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करून सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये 6 आरोपींना अटक करण्यात आली असून आरोपीकडून जवळपास 3,40,000 रुपये रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. यामध्ये अजूनही आरोपी असण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने तपास सुरू आहे. लवकरच त्यांना अटक करून गुन्ह्याची निर्गती करण्यात येईल.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.